ए दे आम्हा दाखवायला आणला की यान? हा आम्हाला का दाखवायला आणलीस की? हा घरात काऊन यायचे तिकडं? अरे दाखवायला आणलीस की कुणी?
अरे ह्याने लपवला.
ए तुझी कुठं आहे, तुझी कुठं आहे, तू तुझी कुठं आहे, तुझी कुठं आहे? हा आपण त्यातला लपवणारा हा मेन कांडूर त्यातला. तर चला मंडळी, आता चाललेलो आता आम्ही काटवटीवरती, कारण उद्या आपली वाघ बारशी आहे आणि आता आम्ही चाललोय खाली. हा साफ करत चाललोय खाली. तर आता तुम्हाला दाखवतो. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Mikokanivaibhav. तर मंडळी आता माझ्यासोबत पाठी बघू शकता आपल्या वाड्यातले पोरं आहेत आणि आता आम्ही चाललेलो सगळे काटवडीवरती. तर माझ्या पाठी बघा आपले स्वराज भाऊ आहे, अवधूत आणि रत्नागिरीतून आलेले खास योगवीर. हा इकडून चला थोडं आपण जंगलातून सफारी करूया आज.
डागत.
हा डागत न चाललेलो आता. आपल्या गँगमध्ये बघा आज सगळेजण पोरं आलेले आहेत, कारण का उद्या श- रविवार आहे, आज शनिवार होता, लवकर आले पोरं सगळी. आता चाललो खाली, साफ करून घेऊया, कारण का उद्या वाघबारशीला आपला कुठला टाइम वेस्ट नाही झाला पाहिजे. तर आता हे जी वाट बंद होती तिकडून चाललेलो आहे खाली रानातून. आता पुढं पुढं जाऊ नको, हे चड्डीत घुसल कोणतरी. हे कोयती कोणाकडे आहे? आता पुढचं रान आलं तोडीत चल. हे आकाश कोयती काय पुढं तोडीत चल.
प्रत्येक पावसात.
तर आता म्हणजे खाली पोहोचलेलो, आमच्या जे डुऱ्यावर नदी येते तिकडे पोहोचलेलो. भरपूरसे ब्लॉग बघितला असेल आपल्या गणपती विसर्जनचे. तिकडून जे पाणी येतं ना ते इकडेच खाली येतं. आता पाऊस पण लेट लेट पडतोय, तर अजूनपर्यंत पाणी नदीला आहे. आता उद्या वाघबारशी जाम मजा येईल इकडं. तर मंडळी इकडे आता पोहोचलेलो वरच्या वाटेला, जी नेहमीप्रमाणची वाट असते. तर इकडे आहे ना सगळं रान साफ केलेलं आहे बहुतेक. आता आपल्या लोकेशनवरती पोहोचलेलो आपण, जिथं आपली वाघबारशी जेवण होतं आणि आपण इथे जेव्हा वगैरे बसतो ना, ज्याची तयारी होते तिथं आता पोहोचलेलो आहे बघा. ह्याच्या खालचं रान दिसतं ना, ते आपल्याला साफ करायचं इथं खाली. होय पहिले इथे साफ करूया आकाश, इथे साफ करून नंतर पुढे जाऊया. तर आपल्या आज चॅनलमध्ये बघा आपल्या कोकणी आकाश सुद्धा आपल्या व्हिडिओ मध्ये.
सबस्क्राईब करा. वा बेटे.
तर मंडळी आता बघू शकता पूर्णपणे जागा साफ झालेली आहे. तुम्हाला दाखवतो, पोरं वरती गेलेत तुळशीजवळ साफ करायला. हे बघा कसं होतं पहिलं, आता झालंय कसं बघा, एकदम क्लीन. उद्या आपल्याला इकडे बसायचं आहे. हे आता यांना इथे माती भरा दिलेली आहे, ते माती भरताय ते बघा, ते एकदम क्लीन करून ते पण आता वरती येतील. हां बघूया बघूया कोणचा कोणचा नेम बघूया.
आता
<laughs>
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही
ए बाजूला राहू दे. आय ग काय ग आय ओ
एका एका एकाचा पण नेम नाही लागत, एकाचा पण.
दगड संपले.
फेकून मारा.
आपल्याला पोचत
चल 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 चल.
थांबा रे, चांगले दगड आणतो.
बस बस समजलं, ए समज समजलं. आता काम करा काम करा काम करा, हो काम करा, झालं समजलं. हम्म ते बघ ते बघ तिथे जाय वरती.
मी पण पाडला खाली.
एक एक आहे, दोन पाडली ती, दोन पडले.
एक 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 पडला, पडला काय,
दोन पडले. त्यातला मी पाडला एक. गोली करतो का?
एक राहिला.
अहो, हा गोलीगत धोका लावलेला माझा.
हा कुठं आहे
हा माझा जास्त गोलीगत धोका लागला, त्याच्यामुळे त्याला धोका बसला.
बघ बघ, गोड गो गोड आहे का बघ, गोड आहे का बघ.
आंबट आहे. बघूनच सांगतो मी, आंबट आहे.
मग कशाला पाडलास?
चुपायला
तू पहिला
आई जवळ.
ही बघा, ही आपली गावातील पोरं.
हे त्याला चुपायला दे, त्याला चुपायला देस, त्याला चुपाय देस. हे जा चुप चुप, कोणाला कोणाला चुपायला पाहिजे, घे चुप चुप.
हे संस्कार कोणाचे? आई वडिलांचे नव्हे, हे पोरांचे संस्कार आहे. कोकणी वैभवाचे.
हा तर चला मंडळी, झालेली आहे तयारी आजची. उद्याचा ब्लॉग वेगळा येईल, आजचा ब्लॉग आपला हा वेगळा असेल. तर आता घरी चाललो, म्हणजे घरी नाही देवळात जायचं आहे. देवळात पण आपले अजून कामं राहिलेली आहेत, तर तिकडे चाललेलो आता. तर बघूया अजून किती काम आपलं व्हायचं आहे देवळात जाऊन. आता मग दाखवतो खालच्या बाजूला साफ केलेलं. तर मंडळी बघा इकडून साफ करून बघा, पूर्णपणे साफ करून आता देवळात डायरेक्ट चला. तर आता देवळाची पोचलेलो. आता आपल्याला हा बघा इकडं हा हा एक आईन खडसायचा आहे. आणि हे बघा सकाळी सारवलेलं होतं मैदान. उद्या आपलं उद्घाटन आहे, तर उद्या वाघबारशीला पण या आणि मैदान उद्घाटन या. पण एक एक किलो एक एक किलो पेढे घेऊन या.
नाश्ता कांदे पोहे घेऊन या.
आणि ह्याच्या ही चटणी आहे
प्रो कबड्डी काय
हम्म
कांदेपोहेला.
प्रो कबड्डी
का हा मेन खास खासदार पाहुण्यांना आहे बघा ही चटणी, खास करून कांदे पोहे, उपमा उपमा.
आणि इकडे I P L होतात. त्या साईडला I P L होता ना.
हा, इकडे संध्याकाळचे I P L असतात.
आयकॉन बघा, आयकॉन दाखव.
तर आमचे बघा, हे तुम्हाला दाखवतो, आमचं होम ग्राउंड आहे. हे बघा, इथून बघा, आता हे सगळे आहेत ना, हे आता सगळे मोठे दिले आहेत. आता एक एक प्रत्येकात षटकार आहे ना बघा, इथून सरळ समोरच्या घरावरून पलीकडं. हा फक्त बॉलर एकच आहे जो आठ वाईट टाकतो एकच सलग. रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेक एकच करू शकतो आमचा. हे संस्कार, उचला पटकन. हे टाकता कुठं आहे?
कॅमेरा चालू नाही, त्या साईडला नाही.
तिकडं चेपा, तिकडं पहिलं तिकडं.
एक देवला कोयती आहे रे.